पुण्यातील नवले ब्रिज येथे काल रात्री भीषण असा अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये प्रत्यक्षदर्शी जे आहेत त्यांनी हा अपघात बघितलेला आहे. त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात आपण, कशा प्रकारे अपघात झालाय, ते घटनास्थळी होते.
नमस्कार मॅडम, अपघात हा प्रचंड भयानक होता. एक साधारणतः 5:30 वाजण्याच्या आसपास एक ट्रक वरतून येत होता आणि त्यांनी जवळपास 20 गाड्या उडवत आलेला होता आणि त्यांनी वरतून येताना तो ट्रकनी पेट घेतलेला होता आणि समोरून जी पुढे एक कंटेनर होतं, कंटेनरच्या पाठीमागे एक कार चालत होती. त्या पेट घेतलेल्या कंटेनरनी पुढच्या कारला धडक दिली आणि अक्षरशः पुढच्या गाडीला त्या दोघांच्या मध्ये ती कार अडकली गेली. आणि साधारणतः सांगायला गेलं तर ती कार CNG असावी, माहीत नाही, पण एवढा भयानक स्फोट होता की एवढी आग लागली होती आणि समोरील गाडीतला चालक तो निघून गेला, पण मागच्या गाडीतल्या चालकांना किंवा कुठल्याही त्या कारमधल्या लोकांना बाहेर निघता आलं नाही आणि प्रचंड म्हणजे भयानक हादसा होता. आणि आम्ही एक साधारणतः 5:30च्या आसपास ही घटना घडली असावी असं, म्हणजे आम्ही एक 5:35 पर्यंत तरी कॉल केला होता 112ला. एक 5-10 मिनिटात सगळे अग्निशामक आली किंवा ॲम्ब्युलन्स आल्या, पोलीस प्रशासन आलेलं आहे, सगळ्यांनी मदत केलं. रात्री लेट जवळपास 3 वाजेपर्यंत हे सगळं काढायचं चाललं होतं काम. परंतु आज जर बघितलं तर आज काम झालेलं आहे. सकाळी मोठे मोठे अधिकारी येऊन गेलेले आहेत, पण बघायला गेलं तर आता एकही ट्रॅफिकवाला पोलीसवाला नाहीये. इथं गाड्या लागल्या आहेत. एवढा मोठा भयानक अपघात झालेला आहे. कमीत कमी पोलीसवाल्यांचं काम होतं आज तरी ह्या सगळ्या गाड्या निघेपर्यंत किंवा काम चालू आहे तोपर्यंत तरी थांबणं त्यांचं काम आहे. उगाच यायचं, मोठे मोठे अधिकाऱ्यांनी पाहणी करायची, काय झालंय बघायचं, खंत व्यक्त करायची आणि निघून जायचं. ह्याच्यात काही मजाच नाहीये. आम्ही इथं राहिलाय, वारंवार इथं ऍक्सिडेंट होत आहेत. प्रशासनाला आमची वारंवार विनंती आहे की तुम्हाला काय करता येईल, तुमच्या पद्धतीने काय करता येईल ते बघा आणि अपघात टाळण्यासाठी जे काय करता येईल ते करा, एवढी आमची विनंती आहे.
अपघात सातत्याने होतोय, याचं कारण काय आहे?
कारण तरी प्रचंड असं म्हटलं तर पाठीमागून पूर्ण उतार आहे, मोठ्या गाड्या येत आहेत, त्या गाड्या न्यूट्रल करून येत आहेत, त्यांनी गिअरमध्ये यायला पाहिजे, स्पीडला कंट्रोल पाहिजे. एकदम जोराजोरात मोठ्या मोठ्या गाड्या स्पीडमध्ये असल्यामुळे त्या नियंत्रण सुटतंय चालकांचं आणि त्याच्यामुळे वेळोवेळी अपघात होत जातात.
तर अपघात टाळण्यासाठी तुम्हाला काय वाटतं की प्रशासनाने काय उपाययोजना केल्या?
प्रशासनाने तरी स्पीडचं लिमिट ठेवलं पाहिजे, काहीतरी वरती पोलिसांचं बंदोबस्त पाहिजे, काहीतरी गोष्टी पाहिजेत. पोलीस बंदोबस्त नाहीये, कधी बघत नाही. अपघात झाला की मात्र पोलीस हजर होतात. अपघात झाला, सगळं क्लिअर झालं की आजचं ताजं उदाहरण आहे बघा तुम्ही, सगळ्या गाड्या लागल्या, एक पोलीसवाला नाही. मी काय पोलीसवाल्यांवर टीका करत नाही, पण त्यांचं काम आहे, त्यांनी थांबायला पाहिजे, ते नाही थांबत आहेत.
आता मुरलीधर मोहोळ येऊन गेले, त्यांनी काय सांगितलं, म्हणजे काय पुढे?
काय त्यांनी ते पाहणी केली आहे, बघून गेलेत, काहीतरी करतो बोलतात. प्रत्येक वेळेस प्रत्येक अपघातानंतर प्रत्येक नेता येतो, प्रत्येक पुढारी येतो, काहीतरी आम्ही प्रशासन काहीतरी करू, पण करत मात्र काहीच नाही. नागरिकांना त्रास आहे एवढंच आहे.
तुम्ही इथले रहिवासी आहात, मग तुमच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालं असेल.
भीतीचं वातावरण म्हणजे प्रचंड भीतीचं वातावरण आहे. हादसा एवढा भयानक होता की माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा हादसा होता. ती आग एवढी प्रचंड होती की आम्हाला इकडनं पळायला कळत नव्हतं, एवढी आग प्रचंड मोठी होती. त्यामुळे भीतीचं वातावरण तर 100% आहेच मॅडम.
नक्कीच आपण यांच्या प्रतिक्रिया पाहिल्या असतील. इथले स्थानिक रहिवासी असल्यामुळे यांच्यामध्ये भीतीचं वातावरण अगदीच दिसून येत आहे आणि यांनी काल पूर्ण अपघात पाहिलेला आहे, त्यामुळे त्यांना अजूनच घाबरलेले आहेत. पुण्याहून मी पायल पोटभरे, Pune 24 Taas.